आ, दुकानदार आहे माझ तेवढं पाचशे सुट दे की राव
दोन तीन चार द्या
नाही नाही आम्ही काय इथं कशाला आलो आम्ही आमचं द्या आधी दोन बिस्किट द्या.
ए अरे इथं गिरायक बघतो का नाही तू किती आहे? चला सुटवाली मागं थांबा चल मागं थांबा ही साखर एक किलो तुझ दिली अं, परत काय द्यायचं कच्चा मसाला हा दुकानदार आहे माझ तेवढं पाचशे सुट दे की राव अरे, तुला किती वेळा सांगितलं सुटवाली मागे थांबा म्हणून अजून किती मागे सरायचं राव दुकानदार हे तर आता पा- पायरी बी संपली आता खाली खाली रस्ता आहे आता मग मध्ये मागे जायचं का अजून किती मागे सरायचं अजून?
हम्म. हा कचा मस्त ती दोन द्या दोन तीन चार द्या हा
किती मागे थांबायचं हा जा तू आता तसंच माग मागे जा घरी जा जा घरी हा तुमचं बोला
मला दोन बिस्किट द्या.
बिस्किट. अयो घरी जाऊ म्हणतो काय राव सुटू सुद्धा देत ना किती मागे सरलो तरी सुटू दे राव.